रंजल्या गांजल्या दुर्लक्षित घटकांना आपलेसे करून समाजाला संघर्ष करण्याची शक्ती देणारे दाम्पत्य नलिनी विजय मोरे आणि विजय मोरे यांनी उन्मेष मल्टीस्पेशालिटी क्लिनिकच्या माध्यमातून योग्य निदान सर्वोत्तम उपचार या संकल्पनेतून 1000हून अधिक वृद्ध नागरिक महिलांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी करून वृद्धांना नवी दृष्टी देण्याचा अनोखा उपक्रम केला आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानणारे दाम्पत्य म्हणजे नलिनी विजय मोरे, विजय मोरे या दाम्पत्याने मागील अनेक वर्षांपासून समाजसेवेच्या माध्यमातून शहीद भगतसिंग प्रतिष्ठान, उन्मेष multispeciality hospital, Wonderland English medium school या विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून मोरे दाम्पत्य समाजासाठी अखंड संघर्ष करीत आहेत. उन्मेष मल्टीस्पेशालिटी क्लिनिकच्या माध्यमातून योग्य निदान सर्वोत्तम उपचार या संकल्पनेतून वृद्धांमध्ये दृष्टी कमी होणे ही एक प्रमुख आरोग्य समस्या आहे. वृद्धांमध्ये दृष्टी कमी होण्याची सर्वात सामान्य कारणे म्हणजे वयासंबंधित मॅक्युलर डिजेनरेशन, काचबिंदू, मोतीबिंदू ही कारणे सुरुवातीला वेळीच उपचार झाले नाही तर वृद्धांसाठी ही मोठी समस्या होऊ शकते. हे लक्षात घेऊन नलिनी मोरे आणि विजय मोरे या दाम्पत्यांनी या वृद्धांसाठी स्वतःच्या व्यस्त जीवनातून एक सकारात्मक पाऊल उचलत आतापर्यंत तब्बल 1000हून अधिक वृद्ध रुग्णांना नियमित तपासणी करून HV Desai रुग्णालयात शिफारस करून मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी पाठपुरावा केला. शस्त्रक्रिया झाल्यानंतर विचारपूस केली, काळजी कशी घ्यावी हे देखील आपुलकीने समजावून सांगितले. पुढे कधीही कोणतेही उपचार किंवा आरोग्याची काही मदत लागली तर कुटुंबातील मुलगा सून असल्यासारखे हक्काने आवाज द्या, आम्ही आपणास मदत करू. त्यांच्या या कामामुळे अनेक वृद्ध रुग्ण त्यांना आशीर्वाद देऊन कौतुक करतात. मोरे दाम्पत्यांच्या या कार्याचे हडपसर पंचक्रोशीत चर्चा होत आहे. हडपसरमधील उन्मेष मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून तपासणी, शस्त्रक्रिया आणि घ्यायची काळजी याबाबत केलेल्या कामाबद्दल ज्येष्ठ नागरिकांनी नलिनी मोरे, विजय मोरे यांचे आभार व्यक्त केलेत.
विजय मोरेचा ऑफिसमध्ये गेलतो. तिथं माझं मोतीबिंदूचं ऑपरेशन हे दिलंय, ते हे कागद दिलंय. दिल्यानंतर माझं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं, एक नाही चांगलं झालं.
मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं. विजय मोरेच्या हॉस्पिटलमध्ये चांगलंच काम झालं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
विजय मोरेंनी आमचं चांगलं कल्याण केलं, आमचं चांगलं हे केलं, चांगली सोय केली, चांगलं हे केलं, आम्ही पोहोचलो, ऑपरेशन चांगलं झालं.
मी या ठिकाणी आल्यानंतर याला साहेबांनी मला तिकडे पाठवलं आळंदीला. आळंदीहून आम्ही डायरेक्ट याला देसाई हॉस्पिटलला गेलो आणि ऑपरेशन एकदम भारी झालं. आणि दुसरं म्हणजे की पहिलं म्हणजे सारखं डोळ्यातून आता थोडं थोडं पाणी येतं फक्त, पण ऑपरेशन एकदम भारी झालं. पहिल्यापेक्षा चांगलं दिसतंय मला आता.
पवार, राहणार करंजकल्ला, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. तिथून आम्ही आला तिथं आमचा मुलगा इथं हडपसरला राहतो. मग त्यांनी आणलं इथं मोरे साहेबाकडे. त्यांनी पुन्हा मग आमचं ऑपरेशन 7 दिवसांनी बोलिवलं, तर आम्हाला बोलिवलं, आम्ही गेला तर ऑपरेशन छान केलं आमचं ऑपरेशन. आता चांगलं दिसायला लागलं या व्यवस्थित.
हडपसर या गावावरून आले मी. आता माझं डोळ्याचं ऑपरेशन झालंय. आता मला व्यवस्थित दिसतंय, चांगलं आहे, चांगलं झालंय ऑपरेशन.
आम्ही गेले 15-16 वर्षांपासून जवळजवळ 1000 प्लस, म्हणजे 1200-1300 पर्यंत पेशंट, एवढ्या पेशंटचे आपण आपल्या माध्यमातून ते HV देसाईला डोळ्यांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन केलेले आहे आणि सगळेचे सगळे ऑपरेशन हे पूर्ण सक्सेस झालेले आहेत. कुणाचाही काही प्रॉब्लेम कधी होत नाही. तर कुणी अजून आपल्या जवळपासचं, आपल्या नातेवाईकातलं किंवा आपल्या शेजारी कुणी जरी असेल ज्यांचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन किंवा डोळ्याचं कुठलाही काही प्रॉब्लेम असेल, पडदा आलेला असेल किंवा दुसरं काही इन्फेक्शन वगैरे झालेलं असेल, तर आमच्या माध्यमातून जर गेलं तर अत्यल्प फीमध्ये आणि कॅटरॅक्टचं तर पूर्णपणे फ्रीच होतं, तर त्याचा लाभ नागरिकांनी घ्यावा ही उन्मेष मल्टीस्पेशालिटी क्लिनिक मार्फत मी विनंती करते आणि या सुविधेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
आज या उन्मेष मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये बरेच दिवस झाले ह्या भागामध्ये डोळ्यांचे ऑपरेशन असतील किंवा इतर काही आजार असतील, या माध्यमातून या ठिकाणी विजूभाऊ असतील किंवा नलिनी वहिनी असतील, हे कायम कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे आमच्याही भागामध्ये गोंधळनगर सातवडी या भागामधून बरेचसे पेशंटही या ठिकाणी येत असतात आणि उपचार घेत असतात. अतिशय लोकांना चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे आणि ही सेवा अशीच यांनी इथून पुढेही चालू ठेवावी हीच विनंती.
तरी युजूभाऊ इथं येऊन नाव द्यावं आणि मोफत ऑपरेशन चांगलं होतं. ज्याला दिसत नसेल त्यांनी संधी घ्यावा आणि चांगलं ऑपरेशन होतं यावं.
संधी घ्यावी.